तर आपली पुरुष मंडळी कशी पोहू राहिली बघा बरं. इथं बावेस तर उलट्या उड्या मारू राहिला बावेस तर.
हे बघा, पाणी आलेलं आहे विहिरीला छानपैकी. वाव, छान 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 छान.
ए बाबा, स्पेअर पार्ट गेलं होतं ना आपला, म्हणजे जो पार्ट त्याचं काम आता हो राहिलं. या शॉपमध्ये आले विजिट द्यायला. आपल्याला टी शर्ट, चप्पल वगैरे काय काय घ्यायचं ते आता सगळं घेऊन टाकलं.
मग एर्टिगा मधून घेऊन यावं लागेल.
आमच्या मॅडमने घेतले आता चप्पल वगैरे आणि त्यांनी दादा ते पण काहीतरी आता घेऊन राहिले. आता काय करता हो मॅडम, कशी लागते?
अंडा भुर्जी. आणि चमच बघा कसं बनवलेलं आहे लाकडाचा.
हां, खतरनाक चमच बनवलं. तर मंडळी आता आम्ही पोहोचलेलो आहे मालवण बीचवरती. तर मालवण बीचचा नजारा बघा किती मस्त आहे समुद्र. तर लाटा पण भरपूर मोठ्या येऊ राहिल्या आणि इकडे सगळी मंडळी इकडे जाऊ राहिली आमची. तर इथं तर भीतीच वाटू राहिली.
अगं ती मोठी लाट येऊ राहिली ना.
तर चला आता आपण इथं आलोय, आता दुसऱ्या बीचवरती जाऊया, कारण इथं स्पॉट चांगला नाही असं वाटतं, कारण मोठ्या मोठ्या लाटा येऊ राहिल्या इकडं. त्याच्यामुळे आता आम्ही दुसऱ्या बीचवरती लगेच जाणार आहे. चलो. तर रोशन आमच्या आईला नेऊ राहिला का तिकडं चल.
नको करत जाऊ.
तर आईला समुद्राच्या काठी नेऊ राहिलं पण ती येत नाहीये. जाऊ दे, चला आपण जाऊया. भीती वाटते तिला, तसं मला पण भीती वाटते कारण पोहता ऑलरेडी येत नाही. ते सगळी गँग गेलेली आहे इकडं. आणि मग इकडं समुद्राचे बघा किती छान दिसू राहिलं वातावरण. वातावरण म्हणजे गरम होऊ राहिलं, पण मग सगळं एकदम फ्रेश वाटू राहिलं. चला आता परत जाऊया आपण तिकडं. चलो.
श्रीदेव कुंके.
तर मित्रांनो आम्ही श्रीदेव कुणकेश्वर या मंदिरात आलेलो आहे. तर दर्शन घ्यायला मध्ये जायचं आहे आपल्याला. आणि हे मंदिर समुद्राकाठीच आहे. बघा नजारा एक नंबर आहे. आता कसं आहे, भरती म्हणजे पावसाळ्यामध्ये जास्त पर्यटक येत नाही, त्यामुळे गर्दी काय दिसत नाही एवढी. तरीच पण चला आता मग दाखवतो काय. आम्ही बीचवर इथं पोहोचलेलो आहे. आमचीच फॅमिली, दुसरं कोण नाही. म्हणजे बीचच्या थोडेसे साईडलाच आहे. बीचचं तिकडं मेन पॉईंट तिकडे आहे, पण मग इथं आंघोळ करायला वगैरे प्रायव्हसीसाठी एकदम भारी ठिकाण आहे. तर इथं आम्ही आंघोळ करू आता आणि मस्त पुढच्या ठिकाणी जाऊया. चलो <laughs> उठा इकडं. आता लाट्यामध्ये मस्तपैकी आंघोळ करू आली. जबर एक नंबर. आयुष्य मोकर पाणी उठून राहिलं. जायला घेऊन ये. पाय खालची माती जाते निघून.
तर आपली पुरुष मंडळी कशी पोहू राहिली बघा बरं इथं. बावेश तर उलट्या उड्या मारू राहिला, बावेश तर खतरनाक उड्या मारतोय बरं का इथं. हा बघा बघा ज्ञानेश्वर भाऊ कशी उडी मारताय, आता फोकस करा त्यांना जरा. इकडं कोण कोण आहे? ओ बाबा, डेंजर लाट आली होती बरं का इथं आता. हा आमच्या लेडीज गँग इथे बर का, तर ते कशा लाटा खेळू राहिल्या बघू शकता तुम्ही. आमची ब्लॉगर बर का. त्यांची चर्चा काय पियुष मागे. तर मंडळी खूप मोठ्या लाटा येऊ राहिल्या इथं, बेकार झाले मला मध्ये जावं, आधीच पोहता येत नाही त्याच्यामुळे तर बेकार झाले मला. आणि इथं सगळे घरचे भांडू राहिले, मोठे मध्ये मध्ये जाऊ राहिले लाटांमध्ये. म्हटलं जाऊ नका, लाटांचा काय भरोसा नाही, मोठ्या मोठ्या लाटा येते. आता बघू शकता तुम्ही किती मोठ्या लाटा येऊ राहिल्या. लेडीज गँग तर लय भांडू राहिली त्यांना काकून ते. तर चला आपण तर आम्ही इकडं आलोय. कोणतं मंदिर आहे? श्री दिर्बादेवी रामेश्वर मंदिर. इथं आम्ही प्रवेश केलाय, पण त्याच्या आधी पाटा तुटलं आणि आमचं नशीब एवढं छान आहे की पाटा जो आहे ना तिथं लगेच साईडलाच आहे आपलं पाटे बसवणारे. तर मग तिथं आलो आणि ते फिट करू राहिले. मग तोपर्यंत आम्ही आता इकडं म्हणजे सगळी मंडळी गेली आहे इकडं आराम करायला. आता जाऊ, जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत आराम करूया आणि मग परत जाऊया सगळे. चला.
तर आजचा संडे एकदम बोरिंग डे गेलेला आहे, कारण विषय असा झाला का गाडीचा पाटा तुटलेला आहे ना, तर आपण सगळीकडं दुकानं शोधत होतो, म्हणजे शॉप शोधत होतो, कुठंच भेटलं नाही. एका ठिकाणी आहे, त्याला कॉल केला आहे, इथं आलो आता कणकवलीमध्ये, पण ते सांगतं का मी 3 वाजता येणार आहे. आता वाजले आहेत 2:30, तोपर्यंत आम्ही नाश्ता घेतला आहे, समोसा वगैरे, तर आता तो खाणार आहे, तोपर्यंत येतील ते असं वाटतंय मला. तर आणले समोसे, बघूया आता. तर समोसे खायला आणलेले आहेत आता इथं मस्त की बसलेलो गॅरेजच्या शेजारी, सगळ्यांना एक एक आणलेलं आहे समोसा, तर बसून खाऊया सगळेजण. काय रे, काय रडू राहिला? विषय असा झालाय का आमच्या गाडीचा पाटा तुटलेला आहे आणि त्याचे स्पेअर पार्ट कुठंच भेटत नाही. आम्ही गोव्याच्या हायवेला लागलोय, कुठंच भेटत नाही, भरपूर दुकाने शोधून झाले. आता मी आणि भावेश पायी पायी फिरतोय ते गोव्याच्या हायवेला दोघं जण. मी तर बिना चप्पलचा फिरू राहिलो. अरे काय सांगू, किती घाणेरडी पनवती लागली. सकाळी टायर फुटलेलं, नवीनच टायर ते पण फुटलं म्हणजे ट्यूबलेस होतं, पण मग ते जाम होऊन गेलं. मग नंतर ट्यूब टाकली. मग आता काय सांगावं, जाऊ राहिलो आता हळूहळू पुढं, बघतोय हायवे, गोवाच्या हायवेला बघू चलो. तर मंडळी विषय असा आहे का आमच्या बोलेरोचा स्पेअर पार्ट म्हणजे आपला पाटा तुटला होता, तर दुसरा पाटा बसवायचा आहे, पण मग आज संडे आहे, सगळे दुकानं बंद आहेत, सगळे शॉप्स गॅरेज वगैरे सगळं पाहिलं. तर आता गोव्याच्या हायवेला आहे आम्ही, मी तर बिना चपलाचा आहे आणि इथं गॅरेज शोधू राहिलं तर कुठंच नाही, कुठं नाही म्हणजे कुठंच नाही. आणि इथं बघा आता गोव्याचा बोर्ड आहे इथं, गोवा उलटा दिसेल, एक मिनिट मी सरळ दाखवतो तुम्हाला. तर बघा हा गोव्याचा आहे हायवे आहे, तर इथं आम्ही चाललोय आता, सगळीकडे शोधतोय, तर बाकीचे पुढे निघून गेले, भरपूर गॅरेज आहेत, सगळीकडे बघितलं पण कुठंच नाही. तर काय करून काय नको असं झालंय. तर आता तिकडच्या साईडने गॅरेज दिसतंय, तिकडे जाऊन बघू असं मला वाटतंय. तर चला आपण तिकडे जाऊन बघूया. गोवा हायवेला इथं आता आम्हाला दुकान सापडलेलं आहे, राज ऑटोमोबाईल. तिथं आपल्याला स्पेअर पार्ट गेलं होतं ना आपला, म्हणजे जो पार्ट, त्याचं काम आता हो राहिलं. भरपूर लांब फिरलो होतो, आता भरपूर पाय पाय फिरलो, आता काय बोलावं ते शब्दात नाही बोलू शकत. पार्ट आता फिट करून राहिले, आपला पाटा गेला होता तो. चला आता पुढं आपण पुढचं प्लॅन ठरवूया, आता कुठं जायचं आहे ते. चलो, welcome to Goa Singham. तर आता आम्ही आलेलो इथं गोव्याला, तर आम्ही रूम रेंटने बघू राहिलो. तर आम्हाला
ह्या लोकांनी अशा ठिकाणी रूम बघितली ज्या ठिकाणी हवा पण नाही यायला जायला हे नाही.
हां
अशा ठिकाणी रूम बघितलेली. हे पहा. हॉटेल, कोणत्या हॉटेलवर काय ॲपवर काय बघत होते हॉटेल मध्ये घुसून दिलेलं आहे आपल्याला सगळ्यांना.
तर मंडळी आम्ही इथं आलो आहे, मॅपवरती जो होता ना लोकेशन, आम्ही तिथं आलो आहे. बघू आता काय रेंटने देता रूम, बघूया आता आपण काय कशी पद्धत आहे यांची आता. चला तर आपण दोन्ही गाड्या आले आहेत, बघू तर रूमवर काही सांगता येते, वरती गेल्यावर दाखवतो तुम्हाला.
सो गाईज, फायनली आम्ही आता गोव्याच्या हॉटेलमध्ये जेवायला आलो आहे. सर्व थकलेली मंडळी आहे. काका आणि पियुष गेले तिकडे, त्यांना काय करायचं आहे याच्यासाठी जायचं होतं. माझा अवतार तर भंगार झाला आहे. मेडिकलमध्ये गेलेत आणि बाकी सर्व इकडं माळकरी मंडळी इकडं आहे. चलो तर मंडळी, आम्ही आता गोव्याला पोचलेलो आहे आणि तिथं आम्हाला खूप भूक लागली. सगळ्यांचे चेहरे उतरलेले आहेत. उत्कर्ष तर कसला विचार करतो काय माहीत. तर थकलेले सगळ्यांचे चेहरे दिसतंय मला इथं. आम्ही पण आता जेवायला बसणार आहे. वर्षाताई, यांचे तर चेहरे असे बघा एकदम जसं काय संपलंय सगळं. आणि पियुष आणि काका इकडे दवाखान्यात गेलेले आहेत. आणि इकडं आमची मॅडम आणि गायत्री मॅडम दोघं बसलेले आहेत. आई, स्वयंपाक झाला का? केलंच.
गोव्यामध्ये आमची झोप झालेली आहे. आता सगळे उठलेले आहेत आणि इथं सगळेच्या सगळे चहाची वाट बघतात. चहा बनवायला आमचा एकच माणूस, ते म्हणजे ज्ञानेश्वर भाऊ. ज्ञानेश्वर भाऊ, चाय चाय चाय.
Good morning Goa. तर आलोय आज आम्ही गोव्यामध्ये कलिंगड बीचला आलोय. तर तमा अक्का आणि ते सगळे आता मस्तपैकी आता शॉपिंग करणार आहेत आणि आम्ही या शॉपमध्ये आलो व्हिजिट द्यायला. आपल्याला टी शर्ट, चप्पल वगैरे काय काय घ्यायचं ते आता सगळं घेऊन टाकूया. आमच्या मॅडमनी घेतले आता चप्पल वगैरे, आईन त्यांनी, दादा ते पण काहीतरी आता घेऊन राहिले. आता दुकानं बघा सगळे मस्तपैकी आहेत. तर काकून त्यांनी काय घेतलंय बघूया आता काय काय घेतात. DM भाऊ, विलास दाजी, हा बीच कोणता आहे ओळखा पाहू. तर मंडळी, फायनली आम्ही कलिंगड बीचवरती पोहोचलेलो आहे. आता थोडं आत जायचं आहे. भावेश असा दिसतो आणि माझ लाखो रे भाऊ.
आणि विनोद भाऊ असा दिसतो.
तर चला आता तुम्हाला आम्ही goa beach खूप एन्जॉय करूया. बाकी सर्व पुढे येणार, आपण मागे राहिलो. तर आता जाऊया पुढे, चलो.
तो गाइस, आज हम आए हैं बागा बीच.
बागा नाही, कलिंगड बीच, कलिंगड बीच.
हा कलिंगड बीच आलेलो आहे. कलिंगड बीच वरती आलेलो आहे. भावेश दादा आहे, काका आहे, ताई आहे, विनोद भाऊ आहे, नाही माहित.
चला चला,
नाही माहित. तर आम्ही बीच वरती आलेलो आहे.
झूम करून दाखव ना, झूम.
तर तुम्हाला कसं वाटलं सगळं? इकडं बीच आहे.
तर मंडळी, आम्ही कलिंगड बीचला आता पोहोचलेलो आहे. तर इकडचा सर्व नजारा बघा आता. हा पियुष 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 पियुष, ज्ञानेश्वर भाऊ, माझी बायको, तमा अक्का, भावेश, सगळे इकडं मस्तपैकी एकदम फ्रेश मूडमध्ये. तर इकडचा नजारा काय सांगू आता, काय सांगू, एकच नंबर वाटतं. आता आमची फॅमिली कुठे गेली ते बघावं लागेल आता. चला तर बघूया आता फॅमिली आमची कुठे आहे. चलो बाय. हा इकडे तुम्ही बघू शकता लोक खूप एन्जॉय करताय आता इकडे समुद्र.
आता आपण एन्जॉय करायला जाणार आहे.
आता उत्कर्ष सर पण एन्जॉय करायला जाणार आहे. तर बघू शकता आपण किती मज्जा येणार आहे तिकडं. तर बाकीची आपली फॅमिली पूर्ण तिकडे गेलेली आहे, निम्मी फॅमिली इकडं आहे. तर हे खेळायला काय घेतलं याचं नाव माहीत नाही, पण काय माहीत. पण इकडं काका, आई, मामी सगळे बसलेले आहेत आता इथं. तर आपण जाऊया समुद्रात. हे आमचे नवीन कपल.
रोशन आणि गायत्री इथं फोटो कॅमेऱ्यामध्ये फोटो काढून राहिले. कसे आले काय माहीत आता बघा. आम्ही पण काढायला आलोय. समुद्र मस्तपैकी इकडं त्याचा त्याचा एन्जॉय करू राहिला समुंदर. हे भाऊ, हे जास्त मध्ये जाऊ नको, मलाच भीती वाटते कोणी असो भाऊ. पब्लिक आता इथं खूपच ऊन लागलेलं आहे आम्हाला, बेकार झालं आहे आम्हाला. नाश्ता करण्यासाठी काका आणि दादा आम्हाला नाश्ता करण्यासाठी घेऊन आले होते साहित्य, साहित्य म्हणजे खिचडी घेऊन आले. आता तेच करू राहिलो आम्ही नाश्ता. भावेश, भावेश कसं लागते खिचडी? चलो. तुमचे भाचेराव मस्त गोव्याच्या किनाऱ्यावरती मस्तपैकी आता खेळू राहिले इथं. भाचेराव आणि वेदू साहेब खेळताय. वेदू काय खेळतो रे? तुझ्या फ्रेंडचे नाव काय आहे? तर आता दोघं पण खेळू राहिले आणि ते हा ते कोणतरी गेले आंघोळ करायला असं.
त्याला बसून गेले का इथं?
इथं वेदूला आमच्या इथं लागलं होतं. मग आता आम्ही दुसऱ्या बीचवर जातो. इथं काही भरपूर दारूच्या बॉटल वगैरे टाकेल आहेत. जाऊ दे आता, चाललो आम्ही दुसरीकडे. अवघड आहे इथं लय, खरंच अवघड आहे. जाऊ दे आता, काय बोलावं. सकाळपासून आम्ही यांची वाट बघतोय. सकाळी 2-3दा ड्रेस चेंज करून झाले आणि त्यांचा पोरगा आहे का नाही त्यांना काय घेणं देणं नाही. आणि या मॅडम तर अवघड आहे, कायच विषय नाही यांचा. चला छोडो, आता काय करावा. चला चला चला.
मी बोलते. आता आम्ही हा कोणता बीच मला नाही माहिती, पण आम्ही आता तिथून कलिंगड बीच, आमच्या भाषेमध्ये कलिंगड बीच. आणि आता इथून आता आम्ही फोटोज वगैरे भरपूर काढलेले आहेत. आता इथून आम्ही अरंबोल बीचला चाललेलो आहोत सर्व. तिथे मग आम्ही गेम्स वगैरे सगळं खेळणार आहोत.
आपण वरच्यावर पाहिलं म्हटलं काहीच नाही. ते कोणते तरी एखादी आता बाकीचे कसे वरच्यावर असतात नाही का, ते बाईने पुरवून बिरवून ठेवलं.
ए सर्वांनी हाय करा.
हे बघा त्या व्हिडिओ मध्ये बघा.
हाय.
हाय, दिसलं का आम्ही? दाजी हाय करा.
Yes yes yes. तर चलो आप पूरा व्हिडिओ देखो.
दिसलं ना तू? ए वेदूला दाखव का. हा बघ वेदू, हा बघ, हा बघ, दिसला का? हाय कर, हाय कर.
आमच्या वेदूच्या पायाला लागलेला आहे.
बिचाला वेदू
पण ती एक जोडी कुठे गेली?
ते पुढे गेले.
तर जाऊया आता पुढे. चला बाय बाय.
याच्यात
आम्ही आता अरंबोल बीचला चाललोय आणि खूप छान आम्हाला नदी खाडी लागलेली आहे. ब्रिज आहे खूप भारी आणि आम्हाला हे इथे बोलून देत नाहीयेत.
कोण कोण येंद्र?
आम्ही तर काय जेवतो सगळे येईन. आम्हाला ती गोळी आता का मला आली, आता मला का आली तू?
आणि मला पियुष म्हणा आपण इतो इतो कहाणी बटा आणि सगळे मिळून घाटो याचा का मा याला मा येता एवढी एवढी मारी गवळी काय नावडे यावं ते काम माझे काम.
दिनो भाऊ.
आम्हाला नाही बसेल.
तर मंडळी, आलोय आम्ही आमरोल का आरमोल बीचला आलोय. तर आता एन्जॉय करू राहिलो सर्व. सचिन दाजीन ते सर्व आलेत आता यावेळी. तर चला, आपण मोक्कार एन्जॉय करूया. तर मंडळी, सर्वजण आलेले आहेत आता इकडे खेळण्यासाठी. रोशन यांचे ड्रेस बघा, सर्वांचे ड्रेस बघा एकदम. भावेश, भावेश, भावेश तर फुल इकडचा प्युअर आट राहिला इकडचा आहे ना हो. गायत्री ताई, तमा अक्का, या आमच्या मॅडम रुपाली मावशी. चलो. हा काय कोण आहे? तर इकडे काका आणि काकू दोघे पण एन्जॉय करू राहिले. तर चला, आपण त्यांच्या इथे जाऊया त्यांचे फोटो काढून द्यायला. चलो. कोणता बीच आहे का आठवत नाही मला. दोन तीन ठिकाणी आलोय. सगळे एन्जॉय करताय आता आमची कंपनी. हो, चलो तर आंघोळ करायला जाऊया आता. भावेशने आणलाय ट्रायपॉड. आता आम्हाला फोटो काढायचे आहेत. मोकार फोटो काढूया आता.
विनोद भाऊ उरी वेदूसाठी मस्त पैकी कॅसल बनवून देतोय. हे बघा, पाणी आलेलं आहे विहिरीला छान पैकी. वाव, छान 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 छान.
ए बाबू, ए बाबू.
विहीर मोठी होत चालली. पियुष पण आलेला आहे आता आमच्या सोबतीला. ओ विनोद, मी फोटो काढायला जाते आईन त्यांचा.
हा हा
तिकडे बघ विनोद.
हा, बाय करा, bye bye.
Hi, bye bye Vedu, bye.
आमच्या दाजी तर दिदींना वर उचलून घेता. वजन त्याला वाढेल दिसत राहिलं. बघूया. येतो गणपती बाप्पा सीन हो गया. अरे हे खेळू राहिले इथं बाकीचे.
चलो गाइस, बहुत एंजॉय कर लिया है अब हमने. तर आमच्या मॅडम खूपच एन्जॉय करू राहिल्या. इथं कोण आहे? गायत्री आहे, रोशन आहे. ए बाबा, इकडे तर माका, अजून कोण कोण आहे? भावेश आहे, पियुष आहे. तर कोण आहे इथं? सचिन दाजी आहे, रोशन आहे, गायत्री आहे. ओ. <laughs> बीच वरती काय चालू आहे बघा. दाजी काय करू राहिले? काय करताय? काय वीर वीर.
हे बघा, आमच्या विहिरीला पाणी आलं.
<laughs> अरे वा, बघू बघू बघू.
हे बघा.
अरे बापरे. <laughs> वेदू, रियो काय खेळ राहिला? रियो, रियो. त्या काकूंना फोटो काढायचा आहे, तर आता आई आई आणि फोटो काढताय. मंडळी लोक, आमचं आता न्हाव न्हाव झालेलं आहे. रियांश सरांसोबत, भाचीरावांसोबत, उत्कर्ष, पियुष सगळे आता मस्त एन्जॉय करून राहिलो आणि निघतो आम्ही आता पुढच्या. नमस्कार मंडळी, तर आमचं खेळून बिळून सर्वांचं झालेलं आहे. I love Goa. Bhavesh तर फुल आंघोळ केली ना भाऊ भाईनी तमाकानी. हां हां हां, चला आता जाऊया आपण. चलो. तर मंडळी, असा अवतार आता आमचा झालेला आहे. आता आम्ही बीचवरून निघालेलो आहे गोव्याच्या आणि इकडे चाललो आहे कोल्हापूरकडे. तर तिथं आम्हाला स्वयंपाक करायचा आहे म्हणून एका ठिकाणी थांबलो आम्ही. तर त्याची जागा अशी आहे बघा, म्हणजे पूर्ण ते आता बंद झाल्यासारखंच आहे वाटतं, रेस्टॉरंट वाटतं काहीतरी होतं. तर तिथं आता सगळे हे करताय आपलं साफसफाई आणि तिथं जेवायचं आहे आपल्याला स्वयंपाक करून. चला दाखवतो तुम्हाला. आणि साईडला नदी पण आहे, ती पण दाखवतो. आता आपल्याला इथं खिचडी करायची आहे, त्यासाठी आपण पातेलं आणून ठेवलेलं आहे. लाकडं वगैरे फाट्या सगळे शोधून राहिले बाकी. हां, इकडे बघा ज्ञानेश्वर भाऊन ते मस्तपैकी आता कागद गोळा करू राहिले जाळण्यासाठी. त्या काकां ते पण आता मस्तपैकी तयारी करणार आहे. काकून ते आता उतरू राहिले. फाट्या तुम्ही कुठून आणल्या होत्या?
हा का तेव्हापासून? आई तू काय गोळा केलाय? काही नाही. हे हे हे. आता चला, वेदू तर खायच्या मागं लागलेला आहे. रियांश बाळ कुठे आहे काय दिसत नाही. आणि हा का राहू दे. तर बाकीचे आता हा कोण झोपलाय? ए भाऊ कुठे ड्रायव्हर? ड्रायव्हर झोपलेला आहे आता या ठिकाणी. आणि लेडीज गँग तर आता मस्तपैकी तयारी करून आली केस बिस विचरायच्या मागं. गायत्री कुठे गेली? काय झालं डिक्कीत? ए ए हा इकडं आहे. आणि इकडं पातेलं आहे, इकडं पातेलं आपलं काय पातेल्याला माती लावायची, त्यासाठी मग हे करायचं आहे. इकडं एका साईडला नदी पण आहे. भावेश नदीवर जाऊन पण आलाय. कशी रे नदी? नदी कशी आहे?
नदी एक नंबर आहे साठी तर लय बेस्ट.
हा ना,
पाणी मस्त आहे का? पाणी लय भारी आहे.
इथं नदी पण आहे इथं आणि वाहतं पाणी त्याच्यासाठी, त्याच्यामुळे एक नंबर असं फील येणार आहे ते खाली जाऊन, असं मला वाटतंय. इकडे कोण आहे? इकडे काका गेले आहेत पाणी बघण्यासाठी. आपण थोड्या वेळाने जमलं तर आंघोळ पण करून घेऊया. चलो लेडीज गँग सगळी आता कांदा चिरायला लागलेले आहे. आता आपला काय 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 प्लॅन काय चालू आहे यांचा?
ओ ओ आज हिला तुम्हाला जोडी घ्या ना. हा जरा मी बनवतो.
का का असं का?
आज सुनबाईच्या हातची
आम्ही खिचडी बनवतोय आता.
ओ
खिचडी खायची आहे सगळ्यांना. मोठ्या सुनबाई त्यांच्या हातची खिचडी खायची.
हां हां हा का येते का खिचडी बनवता? हां,
ए कोणाकडे टिकली आहे मला
तर इथं इस्तो पेटवलेली आहे आपल्या ज्ञानेश्वर भाऊंनी. नमस्कार. काय रे बाळा बोल, तुला पाणी पाहिजे? वरती आपल्या मंडळींचा स्वयंपाक चालू आहे आणि खाली इकडच्या साईडला नदीचं वातावरण खतरनाक आहे, एकदम भारी. इकडं बघा, इकडे पाणी वाहतं आणि इकडं आम्ही सर्व आता थोडंसं या खडकावरती आराम करू मस्तपैकी, नाही तर जेवायला इकडंच येऊ. इकडं एक नंबर दाखवतो तुम्हाला सीन कसा आहे. इकडं पाणी एकदम भारी वाहू राहिलं इकडं. काय काय हा, तर इकडं बघा दगड किती मोठी आहे ती, डायरेक्ट एकदम खतरनाक दगड आहे ती, थोड्याच दगडांवरती उभी आहे.
थोड्याशा दगडांवरती उभी राहिली.
आता तुम्ही बघू शकता इकडं दगड आणि इकडचं पाणी बघा कसं वाहू राहिलं, मस्त नितळगार पाणी इकडं. इकडं आता थोड्या वेळाने मस्त आपण आराम करायला येऊया नदीखाली. तर मंडळी अशा प्रकारे सचिन दाजी, ज्ञानेश्वर भाऊ आणि कामिनींनी स्वयंपाक करून दिलेला आहे आणि बाकीच्यांनी मदत करून दिलेली आहे. तर आता आपण जेवायला बसणार आहे आणि मॅडम काय करताय, त्या मॅडम भुर्जी करताय, अंडा भुर्जी करताय. दाखवतो तुम्हाला कशी अंडा भुर्जी करताय ती. चलो काय करता हो मॅडम?
अंडा भुर्जी.
कशी लागते?
आणि चमच बघा कसं बनवलेलं आहे.
हा, खतरनाक चमच बनवलं, लाकडाच बनवलाय. आणि तिकडं कोण कोण आंघोळ करायला गेलंय? रोशन आणि पियुष आंघोळ करायला गेले. तर दिसत नसेल तुम्हाला, पण जाऊ दे. चला चला, आता इथंच जेवायला बसूया. चलो, सगळे आलेले गँग, अभी जेवण करेंगे हम लोग. चलो उत्कर्ष, काय मग, काय म्हणतो, भूक लागली? लिओ.